मंडळी, मी कैलास खराब खरात बोला रे भाऊ या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज अ, आपण एक अ, छोटीशी मुलाखत घेणार आहोत. हे आपले अ, कुलस्वामिनी टूर अँड ट्रॅव्हलचे मालक यांची मुलाखत घेणार आहोत. मी स्वतः या टूरमध्ये आहे, तर जेवणाची एकदम चांगली क्वालिटी आहे, जेवण पण भरपूर आहे, म्हणजे वेळेवर आहे. पूर्ण चहा, दोन टाइम चहा आहे, एक टाइम नाश्ता आहे. जेवणाची बी उत्तम सोय केलेली आहे. आणि आमची भगिनी अं, माझी ताई अनिता ही पण अं, मालकाबरोबर म्हणजे हेरेडीने काम करते, तिचं पण याच्यात भरपूर योगदान आहे. ही पण ब- बरोबर असते. दोघं बी हे दाम्पत्य एकदम अं, व्यवस्थित अं, सेवा करतात सर्वांची. आणि जेवणाचा आजचा मेनू काय काय आहे?
आजचा मेनू आता आपण अं, पोळी भाजी, पालकाची भाजी बनवणार, वरण भात, शिरा, अ, पापड, हे एवढा मेनू आहे आपला.
हा हा हम्म.
बिसलरी बॉटल,
हा, पा- पाणी पण अं, शुद्ध पाणी, ज्या- जारचं पाणी किंवा बिसलरी बॉटल. आजचा मेनू स्वीट मध्ये शिरा आहे, अं, पालकाची भाजी आहे, पोळी आणि एक भाजी, वरण भात. हे तर वरण भात तर फिक्सच असतो, पण एक भा एक भाजी अं, आज कोणची पालक भाजी आहे.
पालक भाजी,
आणि एकदम उत्तम सोय करतात. आणि रा, रात्रीची रात्रीची व्यवस्था पण निवासस्थान एकदम लॉजवर झोपण्याची व्यवस्था ब- व्यवस्थित असते. आणि जेवणाचं एकदम उत्तम प्रकारे म्हणजे उत्तम प्रकारे सोय करतात, तसलं कुठलीही तक्रार नाही. आता बऱ्याच टूर अँड ट्रॅव्हलचं असं असतं की न्यूज तर गोड बोलतात आणि एकदा नेलं की त्यांचं जरा हेळसांड होते प्रवाशांची, पण यांच्याकडे तसं नाहीये, एकदम व्यवस्थित सोय केलेली आहे. आचारी पण अं, एकदम म्हणजे हाताला त्यांच्या चव आहे, एकदम भारी जा- जेवण दिलेलं आहे त्यांनी आणि एकदम खास सोय केलेली आहे.
देवस्थान आहे सांगा.
दे देवस्थान पण पूर्ण स्वतः येऊन पूर्ण देवस्थानाला नेऊन दर्शन बिर्शन प्रवाशाचे एकदम व्यवस्थित घडवतात, दर्शन मस्त होतात. आपल्या बरोबर I T आयचे सर पण आहेत, त्यांचं बी आपण थोडक्यात म्हणजे अं, मनोगत घेऊ, म्हणजे त्यांचं बी काय म्हणणं आहे त्यांच्याविषयी. त्यांचं सर सर पण.
बोला.
तर अं, तुम्ही म्हणजे पहिल्यांदाच आले का या- याच्यामध्ये?
हा, मी हे पहिल्या वेळेसच आलो. मला आतापर्यंत कसल्या अनुभव नव्हता, काय नव्हता, काय नव्हता. पण मला नरके साहेबांनी व्यवस्थित सांगितलं आणि मला पण यांच्यामुळे मला आवड झाली. नाही तर आतापर्यंत मला कसले कोणत्याही देवधर्म केले नाही. पण यांची जी व्यवस्था आहे ती आवड ठेवणं पडेल असली व्यवस्था आहे.
हा
कसल्या प्रकारचं संपूर्ण जितके पन्नास जे लोक आहेत त्यांची साऱ्यांची व्यवस्था करणे, मोजूनच गाडीत बसणे, मोजूनच बाहेर करणे आणि साऱ्यांना जेवण व्यवस्थित देणे, कुणाला कमी न पडता पाण्याची व्यवस्था, रात्रीची व्यवस्था स्वतः हे करतात. आणि दोघांनी दोन्ही दाम्पत्यांनी इतकी सेवा केली की हे सांगणं सुद्धा अं, हे आहे म्हणजे. हा सांगू नाही.
शब्दात शब्दात सांगू शकत नाही.
हा,
तर त्यांना दोघांना बी म्हणजे
मी त्यांना दोघांना अशी शुभेच्छा देतो की अशीच त्यांची प्रगती व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जय जय. आणि तुम्हा सर्वप्रथम ताईचं अभिनंदन. तर तुम्हाला टूर बद्दल म्हणजे काय वाटलं, कसं कसं वाटलं?
आणि ताईबद्दल मला फार फार चांगलं वाटलं आणि मी पहिल्यांदाच ह्यांच्या सोबत आले देव करायला, तर मला कुठलीही गोष्ट चांगलीच वाटली. मी त्याच्यामुळे त्यांचे आभारी मानते.
आणि जेवणाबद्दल तुमचं काय मत?
त्यांचं जेवण खूप छान आहे आणि खूप सोय करतात, सगळ्यांना सांभाळून नेतात, स्वच्छता करतात, पाणी पण बिसलेरीचं प्यायला देतात, त्याच्यामुळे त्यांचे आभारी.
धन्यवाद. आता हे जेवण चालू आहे. आजची पंगत शारदा गरड मॅडम गेवराई यांची आहे. हे हे पंक्तीचं सर्वस्व त्यांचं त्यांचीच पंगत आहे ही आजची. शारदा गरड मॅडम यांचं सर्वांनी शब्द सुमनांनी त्यांचं स्वागत. आता टाळ्या वाजायला कोणाचेच हात मोकळे नाहीत, सगळ्याचे हात गुंतलेले आहेत, त्याच्यामुळं <laughs> त्यांचे शब्द सुमनाने स्वागत. आता ही एक पंगत अजून काही राहिले, त्याच्यानंतर एक पंगत बसणार आहे. कशी चव कशी? एकदम भारी. ताई कशी?
परत यात्रेला यावं अशी चव आहे.
कसं झालं?
कसं राहिलं? घ्यायचं का? कसं झालं? कसं झालं?
छान झाला.
असं चाललंय.
ताई कशी आहे चव? छान आहे ना? चांगली. कशी चव आहे स्वयंपाकाची?
चांगली चांगली.
ताई तुम्ही?
वारे.
सविता वारे. हा, कशी चव आहे स- याची जेवणाची? जरा मोठ्या आवाजात बोला, कशी चव आहे?
सुनीता राऊत. एकदम छान स्वयंपाक आहे. आज चार दिवस झालं छान स्वयंपाक केलाय. भाज्या पण छान करते. शारदा आतकरे. खूप छान स्वयंपाक आहे. आम्हाला चार दिवस झाले त्यांचा स्वयंपाक आवडलाय, त्याच्याबद्दल अभिनंदन त्यांचं.
सर्व स्वयंपाकावर महिला मंडळ खुश आहे, एकदम अं, आवडलेला आहे सर्वांना स्वयंपाक. सर्वांची कशी स्वयंपाक एकदम छान. मॅडम कोणचे बोला, तुमचा तुमचीच पंगत मॅडम आजची. तुम्ही दोन शब्द काहीतरी बोला, कसं कसं वाटलं सर? सर
काही नाही, म्हणजे अ, प्रवासी चांगले वाटले किंवा सगळे म्हणजे असं काका आणि वहिनीचा स्वभाव मला आवडला, तर म्हणजे काहीतरी द्यावं वाटलं, दहा म्हणजे करावं वाटलं, त्यामुळे मी पंगत तिथं मला म्हणजे करावं वाटलं.
दिली. धन्यवाद, तुम्ही एवढं मनाने म्हणजे मोठ्या मनाने दिल्याबद्दल तुमचे आभारी. सर्वांच्या वतीने मी स्वतः तुमचं शब्द सुमनाने स्वागत करतो. ताई कशी वाटलं जेवण?
छान आहे. ते आमच्या ननंदबाई आहेत. आज त्यांनी मन मोकळेपणाने त्यांचे मिस्टर अं, स्वर्गीय हसावं म्हणून त्यांनी आज जेवणाची पंगत दिलेली आहे आणि सगळ्यांनी छान असं जेवण केलंय आणि स्वयंपाक पण खूप छान झालेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद ताई. बोला. छान झाला ताई. आहे तुमचं बी घ्या.
जेवण छान आहे, एकदम भारी टेस्टी.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकाच नंबर, यावाच लागतंय. नात करते काय ताई, कशी वाटली?
एकदम छान आहे सगळं. त्याच्यातले त्याच्यात लहान मुलांना वेफर्स हे खूप आवडतात, तेही ते आहेत. शिरा ते सगळं व्यवस्थित, सगळं छान आहे.
धन्यवाद, धन्यवाद ताई. तुम्हाला कशी वाटली? छान आहे स्वयंपाक. आपलं चार चार दिवसापासून आपल्याला व्यवस्थित सगळ्यांना व्यवस्थित. हा. धन्यवाद, धन्यवाद ताई. आता तुम्ही नंतरच्या पंक्तीला
आम्हाला सोमवार आहे.
सोमवार आहे का? हे बघा, हे काय आमचे म्हणजे अं, स्वयंपाक करणारे नाहीत, ही त्यांच्या याच्यावर खुश होऊन त्यां स्वतः मनाने ह्या आमच्या टूर मधल्याच महिला त्यांना मदत करू लागतात.
काय हरकत नाही बसले तरी बी. <laughs> क- कसं वाटलं तुम्हाला या चार दिवसाचा टूर कसा वाटला?
एकदम मस्त.
हा, स्वयंपाक?
स्वयंपाक पण छान, सगळं व्यवस्थित.
ताई, कसं वाटलं तुम्हाला?
असं म्हणत नाही यांना, बरं यांना बोलायला शब्द.
बोला, दोन शब्द बोला तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला?
त्यांनी व्यवस्थित आणलं आणि अं, परत वापस पण व्यवस्थित घेऊन चालल्यात. अं, आणि ताई पण खूप चांगली सगळ्यांची काळजी घेतात आणि दादा पण खूप चांगले आहेत आणि स्वयंपाक तर एकदम छान बनवतात. वेळच्या वेळेला जेवण वगैरे सगळं व्यवस्थित आहे. देवदर्शनाला पण घेऊन जाताना सगळ्यांना बरोबर घेऊन जातात, बरोबर घेऊन येतात आणि गप्प बस.
धन्यवाद, धन्यवाद ताई. कसं वाटलं, कसं वाटलं जेवण? वहिनी, कसं वाटलं तुम्हाला? खूप छान. धन्यवाद, धन्यवाद.
एक नंबर.
एक नंबर.
कसं आहे जेवण?
एकदम एक नंबर.
कसं आहे हो जेवण? हे आमचे आचार्य आहेत, यांनीच जेवण बनवलं आहे. एकदम टेस्टी जेवण होतं. हे आजच्या जेवणामध्ये असं पापड, शिरा, वरण, राईस.
तुम्हाला माझं चॅनल जर आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.